रमाजी स्वयंपाकघरात भांडी साफ करत होत्या तेव्हा त्यांची सून रोशनी येते आणि ती तिची वापरलेली भांडी सिंकमध्ये फेकते. रमाजी त्यांच्या सुनेचीही भांडी साफ करतात. मग सुनेचा सात वर्षांचा मुलगाही शाळेतून परत येतो. मग तोही शाळेचा टिफिन काढतो आणि सिंकमध्ये ठेवतो. तो म्हणतो, आजी हे पण धू. रमाजी काहीच बोलत नाहीत. त्या सर्व भांडी शांतपणे धुतात. रमाजींचे वय अंदाजे सत्तर ते पंचाहत्तर वर्षे होते. त्यांना कामही नीट करता येत नव्हते, पण उभे राहून भांडी धुणे त्यांना खूप कठीण जात होते. पण काय करायचं, जर त्यांना त्यांच्या सुनेच्या घरी राहायचे असेल तर त्यांना काम करावे लागणार होते. काही वेळाने सून रमाजींना बोलते, आता माझी चहा घेण्याची वेळ झाली आहे, तुम्ही माझ्यासाठी चहा बनवा आणि ते तयार केल्यानंतर माझ्या खोलीत मला घेऊन या. भांडी धुतल्यानंतर बिचाऱ्या रमाजींना मोकळा वेळ मिळाला होता, पण त्यांच्या सुनेने आदेश दिल्यानंतर त्या चहा बनवू लागल्या. तेवढ्यात सून खोलीतून बाहेर येते आणि ती म्हणते, तुम्ही मला इथे जेवणाच्या टेबलावर चहा द्या, मी चहा इथेच पिईन, मी माझी आवडती मालिकाही इथेच पाहीन. रमाजी त्यांच्या सुनेला चहा देतात आणि त्यांच्या खोलीत जातात. त्या त्यांच्या खोलीत दोन कप चहाही घेऊन जातात. त्या स्वतःसाठी एक कप चहा आणि त्यांच्या आजारी पतीसाठी एक कप चहा घेऊन जातात. रमाजी यांचे पती सत्यनारायणजी यांची प्रकृती ठीक नव्हती. त्यांना सहा महिन्यांपासून मधुमेहाचा त्रास होत होता, ज्यामुळे त्यांना दररोज औषधे घ्यावी लागत होती. रमाजी आपल्या पतीची सेवा करण्यात कोणतीही कसर सोडत नव्हत्या. त्या रात्रंदिवस त्यांच्या पतीची सेवा करण्यात व्यस्त होत्या, जेणेकरून ते लवकरात लवकर बरे होतील. मुलाने आपली जबाबदारी समजून आपल्या आई वडिलांना गावातून शहरात आणले. मुलगा देवापेक्षा त्याच्या आई वडिलांना जास्त मानत होता आणि याच कारणामुळे रोशनी तिच्या सासरच्या लोकांवर खूप चिडली होती. सुनेनं हळूहळू घराची संपूर्ण जबाबदारी तिच्या सासूवर टाकली. सुरुवातीला सहा महिन्यांपूर्वी जेव्हा रमाजी त्यांच्या आजारी पतीसोबत त्यांच्या मुला आणि सुनेकडे आल्या तेव्हा त्यांना इतके काम करावे लागत नव्हते. पण एक एक करून सुनेनं घरातील सर्व कामे रमाजींवर सोपवली. ती रमाजींना काही ना काही सांगून काम देत होती आणि ती स्वतः खोलीत जाऊन बसायची. कधी कधी ती म्हणायची, आई तुम्ही भाज्या बनवा, मला बाहेर काही काम आहे, मी अर्ध्या तासात येते, मग मी परत येईन तेव्हा बाकीचे कामे करेन. पण ती येताच नाटक करायची. ती बोलत असायची, आता मी थकली आहे, आता तुम्ही राहिलेले जेवण ही बनवा. नाहीतर ती खूप उशिरा येत असायची. पण त्यांना सत्यनारायणजींना वेळेवर जेवण द्यायचे होते. ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत जेवण करत असत. आयुष्यात त्यांनी कधीही रात्री उशिरा जेवण केले नव्हते. म्हणूनच रमाजींनी त्यांची सून येण्याची वाट पाहिली नाही. त्यांनी त्यांच्या नवऱ्याला जेवण दिले. कधी कधी त्या संध्याकाळी त्यांच्या पतीला थोड्या वेळासाठी पार्कमध्ये फिरायला घेऊन जायच्या.
कारण सत्यनारायणजींना खोलीत बसून कंटाळा येत होता. ते शहरात कधीच राहिले नव्हते. ते नेहमीच गावात राहिले होते. गावातील वातावरण असे होते की सगळे एकमेकांशी बोलत राहायचे, सगळे एकत्र राहत होते, म्हणून तिथे त्यांना एकमेकांची अनुपस्थिती कधीच जाणवली नाही. पण इथे शहरात एका खोलीत बसून त्यांना गुदमरल्यासारखे वाटत होते. म्हणूनच रमाजी त्यांच्या पतीला फ्रेश करण्यासाठी बाहेर घेऊन जात असत, जेणेकरून त्यांचा नवरा आनंदी होईल. रमाजींच्या मुलाला या सर्व गोष्टी माहीत नव्हत्या. त्याला वाटत होते की माझे आई वडील इथे खूप आरामात आहेत, त्यांना कोणतीही समस्या नाही. माझी पत्नी रोशनी माझ्या आईवडिलांची खूप काळजी घेते, ती त्यांचा खूप आदर करते. जोपर्यंत रमाजींचा मुलगा विनय घरात होता तोपर्यंत रोशनी दिखाव्यासाठी इकडे तिकडे काम करत राहायची. मुलगा सकाळी नऊ वाजता ऑफिसला निघून जायचा आणि तो पूर्ण दिवस कामात व्यस्त असायचा. स्वयंपाकघरात कोण काम करत आहे याची त्याला काहीच कल्पना नव्हती. त्याला काहीच माहीत नव्हते की घरात आई काम करत आहे की त्याची बायको. आणि जर त्याने कधी त्याच्या आईला स्वयंपाकघरात पाहिले तर तो बोलत असायचा, आई तू इथे का उभी आहेस? तू थकून जाशील, तू खोलीत जाऊन बस. तेव्हा रमाजी म्हणायच्या, अरे बेटा काही नाही, मी फक्त पाणी गरम करत होती. यामुळे काही काम करण्यासाठी एक निमित्त मिळाले. जर रमाजींनी कधी त्याला सांगण्याचा प्रयत्न केला तर सून त्यांच्याकडे रागात पाहायची. बिचाऱ्या रमाजींनी त्यांच्या मुलाला काहीही सांगितले नाही. त्यांना वाटलं काही दिवसांचीच गोष्ट आहे, पतीच्या तब्येतीत सुधारणा होईल मग गावी जाऊ. संध्याकाळी मुलगा ऑफिसमधून परत येताच रोशनी त्याच्या मागे पाणी धरून उभी असायची. तिने फक्त त्याच्या समोर दिखाव्यासाठी काम करायला सुरुवात केले होते, किंवा सगळं काम झाल्यावर दोन चार पोळ्या बनवण्यासाठी ती समोर येत होती, ज्यामुळे विनयला वाटत होते की सर्व काम त्याची पत्नी करते, आई तिला फक्त थोडीशी मदत करते. त्याला अजिबात कल्पना नव्हती त्याचीच आई घरातली सगळी काम करते. एके दिवशी विनय ऑफिसमधून लवकर परत येतो, ज्याबद्दल रोशनीला माहिती नव्हते. तो घरभर त्याच्या आईला शोधतो, पण त्याची आई त्याला कुठेच दिसत नाही. पण शोध घेत असताना अचानक त्याची पावले क्षणभर लटकली. तो तिथेच उभा राहिला. समोरचे दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला दिसते की त्याची आई अडखळून पडणार आहे आणि तिचे संपूर्ण शरीर लाल झाले आहे. तो त्याच्या आईकडे धावत जातो आणि तो त्याच्या आईला पकडतो आणि म्हणतो, आई तू काळजी घे, काय झालं तुला? तुला चक्कर येत होती आणि हे काय आहे आई? तुझा चेहरा इतका लाल का दिसतोय आणि असे वाटते की तुझे शरीर जळत आहे. आई तू कुठे होतीस? मी तुला घरभर शोधले, पण मला तू कुठेही दिसली नाहीस. मला वाटलं होतं की तू बाबांच्या खोलीत असशील, पण बाबा झोपले आहेत. इतक्या उन्हात तू वरच्या मजल्यावरून काय येत आहेस? तू छतावर काय करत होतीस? आई तू तुझ्या पायांकडे बघ, त्यांना फोड आले आहेत. तू इथे येऊन बस, मी तुझ्या पायांसाठी थंड पाणी आणतो. विनयने आईला बसवताना म्हटले. रमाजी छताकडे बोट दाखवत म्हणाल्या, बेटा मी गहू छतावर सुकवायला ठेवला आहे. विनय पाणी आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेला. तेवढ्यात त्यांची सून रोशनी खोलीतून बाहेर येते आणि ती बोलते, हे घर माझ्यासाठी फक्त एक तुरुंग आहे, जिथे जेला बनलेली सासू माझ्या डोक्यावर वर्चस्व गाजवत राहते. यांचे दिवसभर गाढवासारखे काम करा आणि या लोकांची गुलामगिरी देखील सहन करा. मी त्यांची गुलाम होऊन कंटाळली आहे. रोशनी रागाने बडबडत करत होती आणि मग तिने सासूला बसलेली पाहून रोशनी म्हणाली, बघा यांना मी फक्त दोन तास टेरेसवर बसायला सांगितले होते, लगेच यांना गरमी जाणवू लागली आणि मग लगेच खाली आली. मी तुला सांगितले होते ना, गहू पूर्णपणे सुकेपर्यंत खाली उतरू नकोस. तू माझे काहीही का ऐकले नाही? तू खाली येऊन गहू सुकतील का? मग तू खाली का आलीस? मी तुझी नोकर आहे असे तुला वाटते का? अरे तू कुठेतरी जाऊन का मरत नाहीस? देवालाच माहीत माझी या म्हातारीच्या जाळ्यातून कधी सुटका होईल. मागे उभा असलेला विनय रोशनीचे विषारी शब्द ऐकत होता. हे सर्व ऐकून विनयला खूप राग येतो. तो थंड पाण्याचा ग्लास खाली ठेवतो आणि तो रोशनीच्या जोरात थाप्पड मारतो. त्याने पुन्हा तिला थाप्पड मारली आणि म्हणाला, माझ्या आईशी असं बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? आणि गहू सुकवण्यासाठी तू आईला छतावर का पाठवले? आणि तू माझ्या आईला वर पाठवले आणि तू स्वतः इथे खोलीत बसून कूलरच्या थंड हवेचा आनंद घेत आहेस. अरे तू बाई आहेस की जल्लाद? तुझ्या वडिलांनी हे कूलर हुंडा म्हणून पाठवले होते का? तू विसरू नकोस, या घरातील प्रत्येक गोष्टीवर माझ्या आई वडिलांचा अधिकार आहे. विनयला समोर पाहून रोशनी घाबरून बोलली, अरे तू कधी आलास? तू नेहमीच उशिरा येतोस. तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. मी आईला वर पाठवले नाही. त्यांनी स्वतः सांगितले होते की गहू धुवून मी वाळवते. आई तुम्ही काही का बोलत नाहीत? आपल्या सुनेला पाहून रमाजी आश्चर्यचकित झाल्या. त्यांची सून एकामागून एक खोटे कसे बोलत आहे? कारण जेव्हा त्यांनी त्यांच्या सुनेला सांगितले की हा गहू धुतला आहे, तर रोशनी म्हणाली, नाही ते पुन्हा धुवून वाळवा, मग ते दळण्यासाठी गिरणीत पाठवू, नाहीतर तुम्हाला खायला चपात्या मिळणार नाही आणि मग तुम्ही माझ्यावर अवलंबून राहू नका आणि तुम्ही दोन्ही वेळी डाळ भात खात राहा. रमाजींना घरात कोणतेही भांडणे नको होते म्हणून त्या गप्प राहिल्या. त्यांच्या बोलण्याने मुलगा आणि सुनेमधील भांडण वाढण्याची शक्यता होती, म्हणून रमाजी म्हणाल्या, सोड बेटा, तू ऑफिसमधून आताच आला आहेस, तू रागावू नकोस. तुला कितीही राग आला तरी तू तो राग दाराबाहेरच सोडला पाहिजे. मग विनय रोशनीला म्हणाला, माझ्या आईकडून तू शिक, ती तुझ्या चुका लपवत आहे आणि तू तिला सासू मानत नाहीस. अरे तुम्ही मुली तुमच्या पालकांना जितके प्रेम आणि आदर देता तितकेच तुमच्या सासू सासऱ्यांना देण्यासाठी तुम्हाला पैसे लागतात का? मग रोशनी रागात तिच्या खोलीत गेली.
विनयने आईचे पाय थंड पाण्यात ठेवले आणि म्हणाला, आई, चूक सहन करणे ही देखील एक चूक आहे. मी तुला किती वेळा सांगितले आहे, जे काम तुला जमत नाही ते तू करू नकोस. तुला माहिती आहे, बाबांना जर हे कळले तर ते खूप रागावतील. कदाचित ते येथून निघून जाण्याचा आग्रह धरतील. जर तुम्ही लोक गावात गेले तर मलाही समस्या येतील. मी तिथे पुन्हा पुन्हा येऊ शकत नाही. मग मी तुमची काळजी घेऊ शकणार नाही. मला माहीत आहे की रोशनीचे वागणे चांगले नाही, पण तुझ्या सुनेचा या घरावर तितका अधिकार आहे जितकाच तुझाही अधिकार आहे. जसे तू माझ्या लग्नापूर्वी इथे राहत होती तशीच आताही राहा. बायकोचे येण्याने मुलाचे आईवरील प्रेम आणि घरात तिचा आदर संपत नाही. तू आराम कर, मी कपडे बदलून येतो, असे म्हणत तो खोलीत गेला. तेव्हा रोशनी खोलीत उदास चेहऱ्याने बसली होती. मग विनय म्हणाला, मला तुझ्यावर हात उचलायचा नव्हता, पण तू मला जबरदस्ती केलीस. तेव्हा रोशनी म्हणाली, हो हो, तुला तुझ्या बनावट आईची खूप काळजी वाटते, पण खऱ्या बायकोची नाही. म्हणूनच तू त्यांच्यासमोर माझा अपमान केलास. तेव्हा विनय म्हणाला, तू बोलताना एकदा विचार का करत नाहीस की तुझी चूक तर नाही ना? आणि तू काय बोलत आहेस विचार कर. जर तुझा भाऊ किंवा त्याची पत्नी तुझ्या आईशी असे वागले तर तुला ते आवडेल का? तेव्हा रोशनी म्हणाली, तू कदाचित हेही विसरत आहेस की ती तुझी सख्खी आई नाही. तो आश्चर्यचकित झाला आणि रोशनीकडे पाहू लागला. रोशनी म्हणाली की मला संपूर्ण सत्य माहीत आहे. जिला तू आई आई म्हणताना कधीच थकत नाही, तिनेच मला सहा महिन्यांपूर्वी रुग्णालयात सर्व काही सांगितले होते, जेव्हा तुझा पाय तुटला होता. विनय म्हणाला, अरे मूर्ख मुली, आई ही आईच असते. मग ती जन्म देणारी असो किंवा वाढवणारी असो, मी कसे विसरू शकतो? कदाचित तू तो दिवस विसरत असशील, म्हणून मी तुला आठवण करून देतो. आज मी तुझ्यासमोर जिवंत आणि निरोगी उभा आहे, तर ते माझ्या आई आणि वडिलांमुळे आहे. विनय जुन्या आठवणींमध्ये हरवून गेला. जेव्हा तो त्याच्या पालकांसोबत बसमधून तीर्थयात्रेला जात होता. बस चालकाच्या चुकीमुळे बस पुलावरून खाली पडली. अनेक लोक जखमी झाले आणि बरेच लोक मृत्युमुखी पडले. त्यात विनयचे आई-वडील ही मरण पावले. तिथे रमाजी आणि त्यांचे पती सत्यनारायणजी जखमी अवस्थेत बसले होते. त्यावेळी त्यांनी विनयला घट्ट मिठी मारली. प्रवासादरम्यान रामाजी आणि सत्यनारायणजी यांनी विनयच्या पालकांशी बराच वेळ संवाद साधला होता. त्यांच्या संभाषणादरम्यान त्यांनी त्यांच्या घराबद्दल आणि त्यांच्या नातेवाईकांबद्दलही सांगितले होते आणि ते म्हणाले की जेव्हा तुम्ही हरिद्वारला याल तेव्हा आम्हाला भेटा, असं म्हणत त्यांनी फोन नंबरही दिला होता. सत्यनारायणजींनी ताबडतोब फोन करून त्यांच्या कुटुंबाला घटनेची माहिती दिली, पण पैशाच्या लोभापोटी नातेवाईकांनी त्यांना ओळखण्यासही नकार दिला.
जेव्हा रमाजींनी त्याच्या काकूला विनयबद्दल सांगितले तेव्हा त्याची काकू म्हणाली, आता त्याचे आईवडील तिथे नाहीत, मग त्याची जबाबदारी कोण घेणार? तुम्ही त्याला अनाथाश्रमात सोडले तर बरे होईल. हे ऐकून रमाजींचे हृदय त्यांच्या तोंडात आले, कारण प्रत्येक तीर्थस्थळी त्या देवाकडे मुलासाठी प्रार्थना करत होत्या. सत्यनारायणजी म्हणाले, रमा, देवाने आपल्याला या स्वरूपात मुलगा दिला असेल, आता ते सोड. तू हे मूल अशा नातेवाईकांना का देशील? ते त्याला ठेवायला तयार नाहीत. तू तुझ्या प्रेमाची सावली त्याच्यावर टाकलीस तर त्याचे जीवन सुधारेल. त्या दिवशी आणि आजच्या दिवशी विनयने त्यांना त्याच्या पालकांबद्दल कधीच विचारले नाही. तर सत्यनारायणजींनी आणि रमाजींनी वेळेवर विनयला संपूर्ण सत्य सांगितले. वेळ पुढे जात होता. आता विनय हेच त्यांचे संपूर्ण जग होते. दोन वर्षांनी रमाजींनी एका लहान मुलीला जन्म दिला. विनय तिच्यावर मनापासून प्रेम करत होता आणि रमाजींना मुलीपेक्षा विनय जास्त आवडायचा. दोन्ही मुले मोठी झाली. दोघांमधील नाते खूप घट्ट झाले. जेव्हा मोनिकाला विनयसोबतच्या नात्याबद्दल कळले, विनयबद्दलचे तिचे प्रेम आणि आदर आणखी वाढला. हळूहळू शिक्षण पूर्ण केल्यानंतर विनय स्वावलंबी झाला. सगळ्यांनी लग्नासाठी आग्रह धरला, पण विनय म्हणाला, जोपर्यंत मी मोठा भाऊ म्हणून माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण करत नाही, मी लग्न करण्याचा विचारही करू शकत नाही. विनयने मोनिकाचे लग्न त्याच्याच कंपनीतल्या त्याच्या कनिष्ठ असलेल्या किशोर नावाच्या मुलाशी लावले. किशोर आणि त्याचे कुटुंब खूप सुसंस्कृत होते. मोनिका तिच्या कुटुंबात खूप आनंदी होती. ती प्रत्येक गोष्टीत तिच्या भावाची स्तुती करायची. तिचे सासरचे लोकही विनयचा खूप आदर करायचे. वेळ निघून जात होता. एक वर्षानंतर रमाजी म्हणाल्या, बेटा, आता तू मोठा भाऊ म्हणून जबाबदारी पार पाडली आहेस, आता तूही लग्न कर. मायाजी शेजारी राहत होत्या, ज्यांचे डोळे सुरुवातीपासूनच चांगल्या पोशाखात असलेल्या विनयवर होते, कारण तिला सगळं सत्य माहीत होतं. तिने साध्या रमाजींना आपल्या जाळ्यात अडकवले आणि तिची मुलगी रोशनीचे लग्न विनयशी लावले. काही काळानंतर विनयची शहरापासून काही अंतरावर असलेल्या दुसऱ्या कार्यालयात बदली झाली. सर्वांना माहीत होते की विनय त्याच्या आईवडिलांपासून दूर राहणार नाही, पण विनयला प्रवासात खूप त्रास होत होता. हे पाहून आईवडील म्हणाले, आपले घर थोडे लांब आहे, तू तिकडे एक घर घे आणि आठवड्यातून एक किंवा दोन दिवस इथे येत जा. तू किती वेळ तुझ्या आईचा पल्लू धरून चालत राहणार आहेस? आईने विनयला समजावले, म्हणून विनयने एक घर विकत घेतले, ज्यामध्ये पालकांनी पूर्ण सहकार्य केले. शेवटी त्यांच्याकडे असलेले सर्व काही विनयचे होते. कंपनीत खूप काम चालू होते, ज्यामुळे विनय जवळजवळ महिनाभर त्याच्या पालकांना भेटू शकला नाही. इथे सत्यनारायणजींची तब्येत बिघडली होती. ते वारंवार विनयला यायला सांगत होते. जेव्हा जेव्हा विनय तिथे जाण्याचा विचार करत होता, तेव्हा रोशनी बोलायची की तू तुझी सुट्टी का खराब करत आहेस? जर सुट्टी शिल्लक राहिली तर तू ती नंतर वापरू शकतोय. दुसरे लोक सहा महिन्यांत त्यांच्या घरी जातात, तू इथे येऊन फक्त एक महिना झाला आहेस आणि बाबांना नुकताच ताप आला आहे. तू इतका का घाबरला आहेस? तेव्हा विनय म्हणाला, पण बाबांना कदाचित माझी गरज असेल. मग रोशनी म्हणाली, मी आजच आईशी बोलली होती. बाबांना फक्त ताप आला आहे, काळजी करण्यासारखे काही नाही आणि पुढच्या महिन्यात सुट्ट्या येत आहेत, मग आपण एकत्र जाऊया. तिकडे जाण्यासाठी भाडे किंवा वाहनमध्ये पेट्रोल आवश्यक आहे. इतके पैसे खर्च करण्यात काहीही अर्थ नाही. एके दिवशी रमाजींचा फोन आला. पहिल्यांदाच त्या विनयला खूप बोलल्या, तुझे वडील खूप आजारी आहेत आणि तुला येऊन बघायलाही वेळ नाही. तुझे वडील खूप रागावले आहेत. ते म्हणत होते की आजनंतर ते तुझ्याशी कधीच बोलणार नाहीत. त्याच दिवशी ऑफिसला जात असताना विनयच्या गाडीचा एका ऑटोशी अपघात झाला आणि त्याचा पाय तुटला. त्याच्या पायांना प्लास्टर लावावे लागले. फोनवरील शेवटचा नंबर रमाजींचा होता, म्हणून पाहणाऱ्यांनी प्रथम रमाजींना कळवले. एक दोन तासांतच रमाजी आणि सत्यनारायणजी रुग्णालयात पोहोचले. विनयने डोळे उघडले तेव्हा त्याचे वडील त्याच्या समोर होते. आजारपणामुळे ते खूप अशक्त दिसत होते. विनयच्या डोक्याला हात लावत ते मुलाशी बोलले, काही हरकत नाही बेटा, तू लवकरच बरा होशील. मी तुझ्यासोबत आहे. तुझ्यापर्यंत संकट येण्यापूर्वी त्या संकटाला अगोदर माझ्याजवळ यायला लागेल. रोशनी तिथे उभी राहून रडत होती. रमाजी म्हणाल्या, सुनबाई तू का रडत आहेस? आम्ही इथे आहोत तोपर्यंत मुलाला काहीही होणार नाही आणि तुला दिसेल की मी त्याला घरी आणेन आणि एका महिन्यात मी पुन्हा त्याच्या पायावर उभा करेन. मायाजीही रुग्णालयात आल्या होत्या. त्या रोशनीच्या कानात हळूच म्हणाल्या, आता हे लोकही तुमच्यासोबत राहतील का? रोशनी म्हणाली, आई, आपल्याला विनयची काळजी घेण्यासाठी एक नर्स ठेवावी लागेल, नाहीतर मला सगळं करावं लागेल. त्या इथे आल्या तर मला जबाबदारीतून मुक्तता मिळेल आणि मला एकही पैसा खर्च करावा लागणार नाही. जर आई वडील इथे राहिले तर खर्चही वाचेल. तुला माहिती आहेच की तो त्याच्या आईवडिलांशिवाय एक क्षणही जगू शकत नाहीत. बदलीमुळे काही वेळ अंतर निर्माण झाले होते. काही दिवसांनी विनयला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. रमाजी त्यांच्या मुलाची मनापासून काळजी घेत होत्या. वडील फळे कापून त्याला खाऊ घालत होते. विनयच्या डोळ्यात अश्रू होते आणि तो म्हणाला, बाबा मला माफ करा. जेव्हा तुम्ही आजारी होता तेव्हा मी तुमच्याकडे येऊ शकलो नाही. कदाचित मी स्वार्थी होतो. वडिलांनी मुलाच्या तोंडावर बोट ठेवले आणि ते अगदी शांतपणे म्हणाले, तू असं काही केलं नाहीस आणि जर तू स्वार्थी झालास तर ती तुझी एक चूक होती. तूही खूप काही शिकला आहेस. आता तू लवकरात लवकर बरा हो, जेणेकरून आम्ही घरी परत जाऊ शकू. विनय म्हणाला, आई बघ बाबा काय म्हणत आहेत. एकतर तुम्ही माझ्यासोबत राहाल, नाहीतर मी ही नोकरी सोडून तुमच्यासोबत राहीन. आई, तुम्हाला मला पुन्हा दुखापत व्हावी असे वाटते का? रमाजी म्हणाल्या, तुझ्या शत्रूला दुखापत होवो. ऐका, आता मी माझ्या मुलापासून दूर राहणार नाही.
तो बरोबर बोलत आहे. आपण सर्व एकत्र राहू आणि जेव्हा ऑफिसच्या कामाची वेळ होईल तेव्हा मुलांना शाळेला सुट्टी असेल तर तेव्हा आपण त्यांची काळजी घेऊ. आईचे बोलणे ऐकून विनय आनंदी झाला. मग सर्वजण एकत्र राहू लागले. मायाजी येत जात राहिल्या, त्या रोशनीचे कान भरत राहिल्या आणि त्या त्यांच्या मुलीच्या घरून घरासाठी धान्यही घेऊन जायच्या. हळूहळू रोशनी आणि रमाजी यांच्यातील संबंध बिघडू लागले. आता रोशनी रमाजींकडून घरातील कामेही करून घेऊ लागली. जेव्हा जेव्हा गावातून धान्य यायचे तेव्हा मायाजी हजर असायच्या, म्हणून रोशनी त्यांच्याकडून गहू धुवून घ्यायची आणि ती ते उन्हात वाळवायची, जेणेकरून रोशनी रमाजींच्या पाठीमागे तिच्या आईला धान्य देऊ शकेल. तेवढ्यात तिथून रमाजींचा आवाज आला, माझ्या बाळा, मी आता ठीक आहे. अचानक विनय त्याच्या जुन्या आठवणींतून परतला आणि बोलला, आई मला तुझे पाय दाखव. रमाजी म्हणाल्या, ठीक आहे बेटा, आता मी अगदी ठीक आहे. बेटा, मी तुला एक गोष्ट सांगू का? आमच्या येण्याने सुनेची जबाबदारीही वाढली आहे. ती बिचारी मुलगी अस्वस्थ होते. जर तू माझ्यामुळे सुनेशी भांडलास तर मी इथे राहणार नाही, मी निघून जाईन. जर मुलगा हट्टी असू शकतो तर आई हट्टी असू शकत नाही का? तेवढ्यात मायाजी तिथे आल्या आणि म्हणाल्या, जावई, तुमची आई बरोबर बोलत आहे. शेवटी त्या किती काळ त्यांच्या मुलाच्या घरात ओझे राहील. तुम्हाला तुमच्या घराचीही काळजी घ्यावी लागेल. सासूचे बोलणे ऐकून विनय खूप संतापला आणि बोलला, तुम्ही असे बोलून माझ्यावर उपकार करत आहात का? तुम्ही रोज आमच्या घरी येता. जर तुम्ही माझ्या बायकोची आई नसता तर मी तुम्हाला योग्य उत्तर दिले असते. तुम्हाला समजत नाही का? दुसऱ्यांच्या घरातील बाबींमध्ये हस्तक्षेप करू नये. मायाजी त्यांच्या मुलीला बोलल्या, रोशनी ऐकत आहेस का? जावई माझ्याशी कसे बोलत आहेत? तेव्हा विनय म्हणाला, ऐक रोशनी, तुला माझ्या आई वडिलांनी इथे राहायला काही अडचण होत असेल तर तूही तुझे सामान उचल आणि तुझ्या आईसोबत जा. तुझी आई इथे तुझ्यापेक्षाही जास्त राहते. तुला काय वाटते मला त्याची जाणीव नाही का? तुझी आई आपल्या घराचा वापर तिच्या घरासाठी करते. आता तुझ्या आईची इतकी हिंमत की ती माझ्या आईवडिलांना बोलू लागली आहे. सासूबाई, तुम्ही हे लक्षात ठेवा, हे माझ्या आईवडिलांचे घर आहे आणि हे माझे प्रकरण आहे. मी इतरांचा हस्तक्षेप सहन करणार नाही. रोशनीची आई म्हणाली, आम्हीही आमची मुलगी दानधर्मासाठी दिलेली नाही. विनय म्हणाला, तुम्ही जे पैसे खर्च केले आहे त्यापेक्षाही जास्त मी दिले आहे. तेव्हा रमाजी म्हणाल्या, बेटा तू हे काय बोलत आहेस? आपण मोठ्या माणसांशी असे बोलत नाही. सासू ही आईसारखी असते. तेव्हा विनय म्हणाला, आई तू मला माफ कर, पण मी तुमच्याविरुद्ध एकही शब्द ऐकणार नाही. आणि जेव्हा मी माझ्या पत्नीशी बोलतो तेव्हा दुसऱ्या कोणीही मध्ये बोलू नये.
रोशनी, तुला माझ्यासोबत या घरात राहायचं आहे की नाही? आपल्या लग्नाच्या पहिल्याच रात्री मी तुला सांगितले होते, या जगात माझ्यासाठी माझ्या आईवडिलांपेक्षा मोठे कोणी नाही. आईवडिलांची सेवा करणे हाच आपला सर्वात मोठा धर्म आहे. तू मला खूप चिथावण्याचा प्रयत्न केलास. देवाने मला दुखावले आणि माझी चूक मला जाणवून दिली, हे माझे वरदान आहे. तू तुझ्या आईसोबत जा. विनयने बायकोच्या वस्तू एका बॅगेत ठेवल्या आणि त्याच्या सासूच्या हातात देताना तो म्हणाला, तुम्ही तुमच्या मुलीलाही सोबत घेऊन जा. मी माझ्या मुलांची जबाबदारी स्वतः घेईन. आता तू तुझे सामान घे आणि इथून निघून जा. तेव्हा मायाजी म्हणाल्या, अरे मी हे असं कसं घेऊ देईन? किती अडचणींसह मी तिचे लग्न केले. आता मी पुन्हा हिला सहन करणार नाही. ती मला सामान देत होती, त्यामुळे ती आमच्यासाठी फायदेशीर होती. आता हिला नेऊन मी माझा खर्च का वाढवू? असे म्हणत त्यांनी रोशनीची बॅग जमिनीवर फेकली आणि निघून गेली. आईचे बोलणे ऐकून रोशनी अवाक झाली. ते तिला विश्वासच बसत नव्हता. ती आई जी आजपर्यंत तिला तिच्या कुटुंबाविरुद्ध करत होती, ती तिच्यासोबत उभी नव्हती. तिला आधीच कळले होते की तिने तिच्या आईच्या सांगण्यावरून स्वतःचे घर उद्ध्वस्त केले आहे. तिने रमाजींचे पाय धरले आणि म्हणाली, आई मला माफ करा. माझ्या आईचा माझ्यावर प्रभाव होता, नाहीतर मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे. तुम्ही मला क्षमा करावी म्हणून मी काय करू? विनय, तू तरी आईला मला माफ करायला सांग. रमाजींनी रोशनीला धरले आणि म्हणाल्या, माझा मुलगा माझ्यासाठी जितका प्रिय आहे तितकाच तूही माझ्यासाठीही प्रिय आहेस. रमाजींनी रोशनीला खूप प्रेम दिले. मग तिला जाणवले की आजपर्यंत तिच्या आईच्या सूचनांमुळे तिला प्रेमापासून वंचित ठेवले जात होते. त्यानंतर मायाजींनी पुन्हा त्यांच्याशी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला, पण रोशनीने हात जोडून तिला विनंती केली, तू आता इथे परत येऊ नकोस, हे तुझ्या मुलीच्या हिताचे आहे. त्यानंतर तिने तिच्या सासरच्यांची खूप काळजी घेतली आणि तिच्या सासरच्यांनीही तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. रमाजी आणि सत्यनारायणजी त्यांच्या मुलाच्या घरात आनंदाने राहू लागले, कारण रोशनीच्या आयुष्यातून मायाजींच्या नावाचा काटा आता निघून गेला होता. मायाजींनी तिच्या मुलीचे घर उद्ध्वस्त करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, पण तिला यात यश मिळू शकले नाही. आणि इथे मायाजी डोक्यावर हात ठेवून अश्रू ढाळत आहेत. प्रत्येकाला स्वतःच्या कर्माचे परिणाम भोगावे लागतात. आज त्यांच्याकडे पश्चात्तापाशिवाय काहीही उरले नव्हते. मित्रांनो, जिथे प्रेम असते तिथे नको असलेले नाते देखील एका मजबूत बंधनात बांधले जाते. नातेसंबंधांमध्ये आदर आणि प्रेम हेच हवे असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? विनयने त्याच्या पत्नीसोबत जे केलं ते बरोबर होतं की चूक? तुमचे मत आम्हाला कमेंट करून कळवा. मित्रांनो, या कथेबद्दल तुमचे काय मत आहे? कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.